नमस्कार मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सेल माझा दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या लोकसभा निवडणूकसाठी मतदानाची टक्केवारी वाढवून मतदान जनजागृती करण्यासाठी चनगड तालुक्यातील माध्यमिक व प्राथमिक शिक्षण विभागातील विद्यार्थ्यांनी पालकांना पत्र लिहून भावनिक साथ घातली आहे आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदान करणाऱ्यांच्यामध्ये उदारशिता असते त्यामुळे मतदान ही टक्केवारी कमी होते त्यावेळी मतदान जनजागृती करण्यासाठी शालेय विद्यार्थ्यांनी आपल्या पालकांना पत्र लिहून भावनिक आव्हान करून लोकशाही टिकवण्यासाठी पत्रलेखन करून ते पालखांच्यापर्यंत पोहोचवले आहे चंदगड तालुक्यातील प्राथमिक व माध्यमिक शाळांमध्ये आज सर्वत्र उपक्रम राबवण्यात आला आहे यामध्ये शाळेतील शंभर टक्के विद्यार्थ्यांनी प्रतिसाद दिला विद्यार्थ्यांनी आपल्या पालकांना भावनिक साथ घालताना पत्रात लिहिले आहे की तीर्थस्वरूप आईबाबांच्या शेवीशी साष्टांग नमस्कार भारत हा जगातील सर्वात मोठी लोकशाही असलेला देश आहे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतीय संविधान लागू झाली आणि एकाच वेळी सर्व भारतीय मतदार झाले निवडणुकीमध्ये मतदानाचा अधिकार वापरणे हे आपले कर्तव्य आहे लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसचे मतदान आपल्या प्रभागात दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोजी होत आहे माझ्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि लोकशाही बळकट करण्यासाठी आपण मतदान करावीच असा माझा हट्ट आहे आपल्या कुटुंबातील आणि गल्लीतील मतदारांना मतदानासाठी सोबत घेऊन जाल तर मला खूप आनंद होईल आपण माझा हट्ट नक्की पूर्ण कराल याची मला खात्री आहे अशा पद्धतीचे पत्र लिहून भावनिक आव्हान केले आहे देशाची लोकशाही बळकट करून आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी विद्यार्थ्यांनी आपल्या पालकांना केलेले आव्हान निश्चितच कौतुकास्पद आहे कोल्हापूर जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेन येसेन याबाबत जिल्ह्यातील सर्व प्राथमिक व माध्यमिक शाळा या उपक्रमाबाबत पत्र पाठवून आव्हान केले आहे